सचिन अहिर, 93ची सूचना आहे, तुम्ही द्या ना, तुम्हाला बोलायला देतो.
सभापती महोदय, सूचना क्रमांक 3.
हा सचिन अहिर, बोला बोला ना. आपण त्यांनी वितरित केल्याप्रमाणे म्हटलं, आपण बोला.
मी बोललो ना साहेब, सूचना क्रमांक
उदय सामंत आहे ना.
बोललो मी. हे बघा, याचा अर्थ तुमचं लक्ष सभागृहामध्ये किती आहे हे स्पष्ट होतोय.
छापल्याप्रमाणे.
मी 2 वेळा उभा राहून बोललो
नाही नाही, पण
सभापती महोदय, माझा पूर्ण लक्ष आहे, माझा
सूचना क्रमांक 3. सकाळी तुम्ही आमच्याकडे बोलत होता, आता
तुमचं लक्ष होतं परंतु
कामकाजावर पण लक्ष आहे आणि सचिन भाऊवर पण लक्ष आहे.
विशेष लक्ष आहे.
तुमचा कितीही लक्ष असला तरी देखील आम्ही विचलित होणार नाही, काळजी करू नका. <laughs> सभापती महोदय, मंत्री महोदयांनी सुस्पष्ट उत्तर दिलेलं आहे. माझी एवढीच विनंती राहणार आहे की लाड पागे म्हणजे सर्वांसाठी सफाई कामगारांच्या बाबतीत म्हणजे तो शेवटचा घटक. देशाचे पंतप्रधानांनी तर पाय धुतलेत त्यांचे. प्रयागराजमध्ये तर आपण त्याचं कौतुक केलं. महाराष्ट्रामध्ये पण कोविड असेल किंवा पूर परिस्थिती असेल तरी आपण करतो. आता हे लाड पागे सभापती महोदय, आदेश झाले, सर्व झालं, समिती झाली, सर्व निर्णय झाला. त्याच्यानंतर उच्च न्यायालयाचा निर्णय स्थगित झाल्यामुळे आपल्याला करता आला नव्हता. आता जानेवारी महिन्यामध्ये उच्च न्यायालयाने पण देखील ती स्थगिती उठवलेली आहे. दुर्दैवाने म्हणावं लागेल की लाड पागे समितीची तुम्ही अंमलबजावणी शासन म्हणून करत असताना सर्व जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल त्याला तुम्ही देता, माफ करा, नगरपालिका नगरपंचायतीला देता, परंतु महानगरपालिकाच ऐकायला तयार नाही. म्हणजे मुंबईच्या बाहेर जर नवी मुंबईला गेला तर तिकडे तयार आहेत, ठाण्याला ते करतायत, पण मुंबई महानगरपालिका हे करत नाही. माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की भाई हे रोजंदारांची जी लोक आहेत प्लस 240 दिवस भरलेली ही अट आहे, लाड पागे समितीच्या अनुसार वारसा हक्काला पण देणं हे कर्मप्राप्त आहे. आपण मुंबई महानगरपालिकेमध्ये किती दिवसामध्ये याचा इम्प्लिमेंटेशन आपण कराल, हा झाला एक प्रश्न. आणि दुसरा प्रश्न असा आहे की आपण या सर्व संघटनेच्या लोकांबरोबर, म्हणजे आता आपण बैठक घ्या, आपण बोला, आपण हो बोलता, त्याच्यानंतर पुढच्या अधिवेशनामध्ये तुम्ही आम्हाला दिसता, म्हणजे चांगल्या अर्थाने सांगतो कारण त्या विभागाची जबाबदारी ही अधिवेशनापुरती आहे. म्हणून आपण सन्माननीय आयुक्तांना तसे सूचना आपण देऊन त्या सर्व घटकांबरोबर बैठक घेऊन त्यांचे राहिलेले जे काही प्रश्न आपण सोडवणार आहोत.
माननीय उद्योग मंत्री.
बैठक घेण्याच्या संदर्भात आजच आयुक्तांना निर्देश दिले जातील की या संघटनांबरोबर बैठक घेतली, या संघटनांबरोबर बैठक घ्यावी, सगळ्या लोकप्रतिनिधींना बोलवावं. तुम्ही ही अर्ध्या तासाची चर्चा या ठिकाणी उपस्थित केली म्हणून तुम्हाला देखील बोलवावं. आजच त्याचे निर्देश दिले जातील. आणि लाड पागे समितीच्या बाबतीमध्ये अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्ग सफाई कामगारांच्या व्याख्येत बसणारे सर्व सफाई कामगार आणि पूर्वी ज्या सफाई कामगारांनी डोक्यावरून मैला वाहून नेलेले काम केलेले अशा सगळ्यांना लाडपागेमध्ये घ्यायचा हा निर्णय झालेला आहे. त्याच्यावरचा न्यायालयीन काही गोष्टी ज्या झालेल्या आहेत, निर्देश जे झालेले आहेत ते देखील तपासून बघण्यात येतील आणि कुठच्याही परिस्थितीमध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये देखील अशा पद्धतीची
नाही, एकच, कारण न्यायालयीनची स्थगिती होती ती उठली आता जानेवारीला, म्हणून माझं म्हणणं आहे की आता काय तुम्हाला राहिलं नाही.
ती उठली नाही, म्हणूनच मी सभापती महोदय सांगितले की न्यायालयाची स्थगिती उठलेली आहे, ते देखील आपण तपासून बघू. आपण जे सांगितले की आयुक्तांबरोबर सगळ्या संघटनांची आणि लोकप्रतिनिधींची बैठक आयोजित करावी, ते निर्देश आजच दिले जातील. त्याच्यामुळे पुढच्या अधिवेशनापर्यंतची वाट बघण्याची काही आवश्यकता नाही. आणि तिसरा जो मुद्दा 240 आणि रोजंदारीचा किंवा कंत्राटी लोकांचा आपण म्हटलेला आहे, तर 2000 सालापासून 2000 पर्यंत काही लोक आपण घेतली, पण 2000 नंतर ही लोक घेऊ नये अशा पद्धतीचा शासनानं निर्णय घेतलेला असल्यामुळं त्याचं नव्यानं धोरण बनवावं लागेल आणि त्या संदर्भामध्ये देखील तपासून योग्य ती कारवाई करू.
प्रवीण दरेकर.
सभापती महोदय, चांगलं उत्तर दिलंय, परंतु शासनाने धोरण बनवलंय, धोरण आपण बदलू शकता. मुंबईचे जे कामगार आहेत, सफाई कामगार यांचं फार मोठं योगदान, सगळ्या सफाई कामगारांचं योगदान अगदी साफसफाईमध्ये आहे आणि अनेक संकटांना सामोरं जात ते काम करतात. माझी एवढीच विनंती आहे, आपण धोरणात बदल करण्यासंदर्भात कार्यवाही करणार का एक, आणि थोडासा बाजूला प्रश्न जाईल, परंतु सफाई कामगारांच्या घराच्या संदर्भात आमचे भाई गिरकर जे होते सातत्याने या ठिकाणी मागणी करतात, त्याच्याविषयी काही आराखडाही तयार झालेला आहे, परंतु मुंबईतल्या सफाई कामगारांच्या घराच्या संदर्भात ज्या पद्धतीनं अंमलबजावणी गती घ्यायला पाहिजे ते घेतले नाही, तर या सगळ्या विषयाची जे आपण बैठक लावाल त्यामध्ये सफाई कामगारांच्या घराचा सुद्धा अंतर्भाव करावा अशी माझी आपल्याला विनंती आहे.
सभापती महोदय, सन्माननीय सदस्य प्रवीण दरेकर साहेबांनी ज्या सूचना मांडलेल्या आहेत त्या देखील बैठकीमध्ये अंतर्भूत करण्याच्या सूचना आयुक्तांना दिल्या जातील.
सूचना क्रमांक 14 सुनील शिंदे, परंतु निवेदन अप्राप्त झालेलं आहे. आपण सूचना दिलेली आहे की हे संपेपर्यंत जर त्या विभागाने आले तर आपली पुकारतो. त्यानंतरची अनुक्रमांक नंबर 5 सूचना.